ब्लॅकचे पैसे चालणार नाहीत असं विधान त्यांनी केलं. पुढे जाऊन हे विधान फक्त माझ्यासाठी असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे संजय शिरसाटांनी केलेल्या वक्तव्याची सध्या चर्चा होते. यापुढे ब्लॅकचे पैसे चालणार नाहीत असं ते म्हणाले, परंतु हे विधान फक्त आपल्यासाठी आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तर एका कार्यक्रमात संजय शिरसाट नेमकं काय म्हणालेत आपण बघूयात.
त्यात काही तथ्य असं तुम्हाला वाटतं की राजकीय षडयंत्राचा हा एक भाग आहे?
हे बघा, काही लोकांनी त्या तक्रार केली होती, तक्रारीची दखल आयकर विभागाने घेतली, त्यांनी मला notice पाठवली, 9 तारीख त्याच्यात दिली होती. त्यांना आम्ही वेळ मागून मागितलेला आहे आणि त्याचा आम्ही योग्य तो उत्तर देणार आहेत. त्याच्यामध्ये गैर असं कोणतंही नाही आहे. त्यांना फक्त आमच्याकडून उत्तर हवं आहे, स्पष्टीकरण हवं आहे की तुम्ही हे कसं झालंय आणि म्हणून त्याचं उत्तर आपण लिगली देऊ.
तर संजय शिरसाट नेमके कार्यक्रमात काय म्हणालेत आता ते आपण बघूया.
आता याच्या पुढे ब्लॅकचे पैसे चालणारच नाही. तुम्ही माझ्यासाठी बोललो, मी उगाच नाही बोललो, परवाच मला notice आलेली. 2019 हे तुम्ही निवडणुकीमध्ये तुमची property एवढी होती आणि 2024 मध्ये एवढी कशी झाली? 9 तारीख ठेवलेली, येणारी 9 तारीख. आता आलं की नाही ताप ताप. पैसे कमवणं सोपं आहे, पण ते वापरायचे कसे आता अवघड झालेलं आहे. पाटलांना फोन केला, आपल्या पाटील.